एक मोठी बातमी, कोर्टानं बजावलेल्या वॉरंटवरून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी गंभीर आरोप केलेला आहे. मला जेलमध्ये टाकून मारण्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा डाव असल्याचा आरोप जरांगेंनी केला. दहा वर्षांपूर्वीच्या एका फसवणूक प्रकरणात पुणे सत्र न्यायालयानं जरांगे यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केले आणि सुनावणीला हजर न राहिल्यामुळे हे वॉरंट बजावण्यात आले. मात्र हा फडणवीसांचा डाव असल्याचा आरोप जरांगे यांनी केलेला आहे.
गृह विभाग म्हणजे पोलीस, पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतेत आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुतीणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला, तो मला याच्यात आत टाकणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.